नंदुरबार शेतकरी आणि कामगार यांच्या विविध मागण्यांसाठी भारतीय मजदूर संघ आणि डाव्या पक्षाच्या वतीने नंदुरबारमध्ये रास्ता रोको आंदोलन. शेतकरी आणि कामगारांच्या विविध प्रश्नांकडे सरकारचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव द्यावा, कामगारांच्या मागण्या मान्य कराव्यात आदी मागण्यांसाठी आंदोलन. किसान कामगार संयुक्त मोर्चाच्या वतीने आज नंदुरबारच्या करण चौफुली परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. देश आणि राज्यात वाढलेली महागाई, बेरोजगारी, स्थलांतर, हमीभाव कायदा करावा अशा मागण्या मोर्चाकरांकडून करण्यात आल्या. धर्म आणि जातीच्या नावाने दंगली पेटवल्या जात आहे. याच विरोधात आशा कर्मचारी, शेतकरी, शेतमजूर यांनी हे आंदोलन केले आहे. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन शेतमजुरांना किमान वेतन देऊन रोजगार हमीचे काम करण्याची मागणी करण्यात आली आहे.
16 फेब्रुवारी रोजी आज किसान कामगार संयुक्त मोर्चाच्या वतीनं देशव्यापी आंदोलन करण्याचं ठरलेलं आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये एवढी प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, स्थलांतर मजूर झालेले आहे, शेतकऱ्यांच्या पिकाला कोणत्याही हमीभावाचा कायदा झालेला नाही आहे, भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे, त्याच्या विरुद्ध केंद्र सरकार काहीच पावलं टाकत नाही. शेतकऱ्यांचे जे आत्महत्या होत आहेत त्याच्याबद्दल काहीच सुखदुःख नाही, फक्त निवडणुका बघते. कामगारांचे 4 श्रम संहिता कायदा लागू करून जे जुने 29 कायदे आहेत ते बर्बाद केलेले आहेत. कुठल्याही हायकोर्टामध्ये कोर्टामध्ये न जाता हुकुमशाही पद्धतीने सगळ्या मनमानी त्या केंद्र सरकार राज्य सरकार करताय, त्यावर तीव्र विरोध करण्यासाठी आणि धर्माच्या नावाने जातीच्या नावाने जे दंगली पेटवले जात आहेत त्याच्या विरोधात सर्व शेतकरी, शेतमजूर, कामगार, कर्मचारी हे रस्त्यावर उतरलेले आहेत. आजच्या दिवशी पूर्ण देशव्यापी आंदोलन आहे. त्याच्याच भाग म्हणून आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जिल्हाव्यापी सर्व आशा कर्मचारी, शालेय पोषण कामगार, शेतमजूर आणि शेतकरी सगळे सर्व श्रमिक वर्ग या आंदोलनात सहभागी होत आहेत. या आंदोलनामार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतोय, शेतकऱ्यांचा प्रश्न ताबडतोब सोडवा, शेतमजुरांना किमान वेतन 600 रुपये रोज द्या, रोजगार हमीचे कामं काढा आणि जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार द्या, खाजगीकरण कंत्राटीकरण रद्द करा. या सगळ्या विविध मागण्याचे निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत. आणि यासाठी देशव्यापी या शेतकरी कामगार संयुक्त मोर्चाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. धन्यवाद.
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada, Nandurbar.